रमेश ऑप्टिशियन गडहिंग्लज. रमेश सावंत औनाळकर यांचे गेली पस्तीस वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj.
काल साहेब आले, म्हणजे या अल्पसंख्याक माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या मागं का लागले? कुठल्याही माणसाला आपण कमी लेखत नाही, परंतु पवार साहेब से मेरा बैर नाही, समरजीत अब तुम्हारी खैर. पवार साहेबच म्हणतात ना दरवेळेला, त्यांची भाषणं ऐका कालची, याच्यापूर्वीची, त्यांनी कायमपणानं प्रजेचाच प्रचार केलेला आहे, रयतेचा प्रचार केलेला आहे आणि मनातनं त्यांची भूमिका तीच असावी. हे बघा, आता निवडणुकीचा रिझल्ट कळवेल, आपण निवडणुकी आधी बोलणं बरोबर नाही. शेवटी कुठल्याही माणसाला आपण कमी लेखत नाही, परंतु पवार साहेब से मेरा बैर नाही, समरजीत अब तुम्हारी खैर नाही. एकूण सहा निवडणुका झालेल्या आहेत, त्यामध्ये एकास एक तीन वेळा झालेली आहे. एक म्हणजे एक एक तीन तिरंगी नाही, तिरंगी गेल्याच वेळा झाली. माझं म्हणणं काय आहे की परवा ते प्रवेश करणार होते, जयंत पाटील आले होते, सभा झाली होती, पुन्हा साहेब स्वतः काल आले. आता आम्ही काय पंचेचाळीस पन्नासवर गेलेलो आहे ना, आमदार जे पन्नासवर गेले आहेत, मग माझ्यासारख्या सामान्य अल्पसंख्याकाच्या मागे का लागले एवढा जोर, काय उद्देश तेच मला समजलेलं नाही. ही निवडणूक ही नायक नायक विरुद्ध खलनायक आहे.
संस्था या भ्रष्टाचाराने बरबडलेल्या असा उल्लेख जयंत पाटील यांनी
नाही केलेला नाही. त्यांनी जयंत पाटील बोलू शकत नाहीत, नाही बोलू शकत नाहीत.
संस्थांवर
आपण जर पाहिलं, ज्यावेळेस तुमच्यावर कारवाई झाल्या होत्या त्यावेळेस ज्या कुटुंबानं तुमची ज्या पद्धतीने तुमच्या कुटुंबाची फरफड झाली होती संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिली. त्यावेळेस सुप्रियाताईंना प्रामुख्याने याच्यावर बोलताना असं म्हटलं, ज्या काही संस्था तुमच्या संस्था या संदर्भातच सुप्रियाताईंनी
कुणी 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 केली होती, कोण होतं यात, या मागं कोण होतं, या मागं कोण होतं, म्हणून
समरजित घाटगे
जबाब अशा पद्धतीने
ही नायक विरुद्ध खलनायक लढाई आहे.
तीस ते चाळीस हजाराचा फरक असेल विजयामध्ये, घाटगे म्हणतायत.
कुणाचा? अहो मी तेच सांगितलं ना तुम्हाला, आता किती मतांनी येईल तर निवडणूक ठरवेल ना.
तुमच्या सोबत असणारे काही नेते शरद पवारांच्या भेटी घेत असल्याचा
मी सांगतोय ना, जिथं जागा रिक्त आहे तिथं जातायत ना सगळेच.
म्हणजे तुमचं पाठिंबा आहे कुठेतरी ह्या
पवार साहेबांचं
पाठिंबा नाही, कुणाला पाठिंबा? अहो त्यांना आता निवडणूक लढवायची ना, त्यांना तिकीट मिळणार आहे, तिथं विरोधी तिकीट मिळणार नाही तिथं जात आहे. गेल्या वेळेला सुद्धा आम्ही दोघांच्या समजुता करण्यापर्यंत समजत झाला नाही. ते मेहुण्या पाहुण्यांची जी आहे ते समजुता होण्याच्या पलीकडे आहे. मी तर थकलेलो आहे ते मिटवण्यामध्ये.
आम्ही आमदारच करणार नाही समरजितना, तर मंत्री पण करू.
नाही नाही, ते निवडून यावं लागतं आणि बहुमत व्हावं लागतं.
जनगर्जना.
लाईव्ह साठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
तो पवार साहब से मेरा बैर नहीं, पवार साहब से मेरा बैर नहीं, पवार साहब से मेरा बैर नहीं, समरजीत अब तुम्हारी खैर नहीं.